हॅलो एव्हरीवन, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. आज मी चालले माझ्या मम्मीच्या घरी. तर आजचा ब्लॉग होणार आहे माझ्या मम्मीच्या घरचा, सो कंटिन्यू. तर आता मी निघालेली आहे जायला. सो तुम्हाला आता मम्मीकडे जाऊन भेटते. मी आता आलो मम्मीच्या घरी.
मागे
मम्मीने घेतले, मम्मी काय बिर्याणी.
बिर्याणी,
मम्मीने सगळा रेडी करून ठेवले.
निवठ,
निवटे आणि बिर्याणी सगळा मम्मीने रेडी करून ठेवले बघा. जे मम्मी बनवतोच. आणि हे फ्राय पीस लॉलीपॉप करण्यासाठी आणि हे निवटे. आता मम्मी बनवते. आज मम्मी साधी सिंपल आमच्या मम्मीची घरगुती, मम्मीच्या हाताची आज बिर्याणी.
साधी सिंपल,
ए दीदी कुठे आली, कुठे आली? हा आईची आली.
आईचे
मामा कुठे आपला? हा
पक्की ग्रेव्ही लागते त्याला.
पक्की ग्रेव्ही लागते आम्हाला.
हा
मम्मी आमची एकदम साधी सिंपल बिर्याणी करते, त्यांचा मसाला नाही काही नाही, सगळा घरांचा. आता इथे मम्मीने तांदूळ म्हणजे भात शिजायला लावले. आता मम्मी निवट्यांचा रस्सा करते. बघा बिर्याणीची ग्रेव्ही.
त्याला घेऊ लगे मोठे टोपण लगेच मला घेवायची. अख्खा घेऊ बिर्याणी करायची, बिर्याणी करायची. माझी याला टाइमही लागेल.
हा ना, तो एकदम सिंपल घरगुती ना.
या पाणी नाही टाकलं कालवाला थोडा.
नाही टाकता. अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, हळद, मसाला, आपला आगरी मसाला. काय ग दीदी?
चल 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 चल, उरेल पण अंगावर,
दीदी बाजूला हावल हावल बाजूला.
उरेल उरेल अंगावर. त्याची घेऊ हा. हा दे दे, हा घे.
मम मम
हे बघ. हा जा जा. ती मामाची जरी बनलेली.
मम्मी एकदम थोडा पाणी टाकशील ना? हे निवटे फ्राय करायचे ना. मग टाकली त्याच्यात वांगा ना.
वांगा वांगा लसूण
हे बघा वांगा, वांगा लसूण, वांगा इसावून टाकले त्याचे
तलाला फ्राय करायला.
फ्राय. आणि हे मी चिकन लॉलीपॉपचा घालवलं फ्राय पीस.
आता मी हे फ्राय करते.
सिस्टर.
आता यो निवठ्यांचा रस्सा रेडी झालाय. ते फिश मी फ्राय करायला टाकले. तोपर्यंत मी बिर्याणीची ग्रेव्ही दाखवते. मम्मीचं सगळं असं सिम्पल असते. मम्मी बाहेरचे मसाले बिसाले यूज नाही करत. आणि याच्यामध्ये हिरवी मिरचीचं वाटण जास्त आहे, त्यामुळे आपला आगरी मसाला कमी टाकला. भात रेडी आहे. आता ही ग्रेव्ही झाल्यावर थर लावेल. आणि हे निवठे झाले नव्हते अजून, मम्मीने आता चिंचेचं पाणी टाकलं त्याच्यात. गरम आहे, तुम्हाला दाखवते, थांबा थांबा, वेट. आताशी चिंचेचं पाणी टाकले, अजून होतं गरम आहे. हे फ्राय करायला. आणि मम्मीच्या जोडीला बघा कसं स्कॅम झाले. मम्मीने आणले मका पीठ म्हणजे कॉर्नफ्लॉवर, तर तो येल्लो आले, येल्लो बेसनसारखा. काय माहिती असा असेल, पण हा पहिल्यांदा बघितले. ठाण्याशी आणले म्हणून तिला समजलं नाही. बघा मस्त कडक. गॅस फास्टच ठेवायचा, म्हणजे त्याच्यामध्ये तेल जात नाही, असा माझ्या मम्मीचा सांगणं आहे.
मी हे अंगा उरल गो.
नाही
फक्त खाली खाली ठेव.
ठेवी. दीदी आता आमची लाया खाते. दीदी कशी लागते?
आता पीस फ्राय झालेत, आता आम्ही खातो. मम्मीने आता थर लावायला घेतला. मम्मी भात पसरवीत वगैरे नाही, डायरेक्ट सपा.
मागे मागे ठेवायला लागते.
माझी पण आमची होममेड घरगुती बिर्याणी रेडी आहे.
आता बिर्याणीला सजावट करायची
आणि याची टेस्ट एवढी भारी येते आणि याच्यामध्ये काहीच नाही, मसाला बसाला नाही टाकीत ना मम्मी.
नाही,
मम्मी सगळं घरातलंच करते, तरी याची टेस्ट एकदम मस्त असते.
माझ्या बाबूला तशीच पटते.
मम्मीचे बापूचे बाबूला तशीच पटते. मम्मीचा बाबू दाखवला ना असाल तुम्ही ना मोठा, तरी मम्मी बाबू बोलते.
ए माझा म्हणा बारीकच आहे. तुझा कसा तू बाबू बोलते तशी मी पण.
मग माझा बाबू छोटूसा अजून.
मग माझा पोऱ्या मोठा बोलला आता.
बघ कशी भांडते बघा गाईस, ही माझी भांडते.
मग पोऱ्याला का लागो माझे बोलता तुम्ही.
मग बाबू हो तो
मग बाबूंनी मग
तुला असतं ना, आम्ही पण तर बालाच बोलतो.
जीजे काढू घे
का आम्ही टाकले तर आता मम्मीनी सगळं टाकले, आता याला दम द्यायला ठेवली मम्मी 15 मिनटं.
कमेंट करतील.
अजून तूप टाकते, तूप नाही टाकते. मम्मीचा चमचा पण आमची मम्मीचेच असणार. कलर बिलर मम्मी टाकीत नाही.
साधी सिंपल.
मम्मी खात पण नाही.
हा त्या पण सांग.
मम्मी आमची बिर्याणी बिर्याणी खात नाही, खाली तर थोडी 1-2 घास. बाकी मम्मीनी बघा मम्मीला निवठं बनवलं, तुम्ही बघलंच.
आता ना सिंपल अशीच या करते, तवा बिवा नाही करायचा.
हां, तवा नको ठेवू, असंच ठेव. असंच दम पण देते ती. गॅस स्लो ठेवील 15 मिनटं.
या काय ठेवला ग हिला बावला.
आता बोल.
मम्मीचा टोप कसा
मम्मीचा टोप एकदम भारी. बघा आमची मम्मीचा टोप. मम्मीची आमची बरीचशी अशी भांडी आहेत. मम्मी याच्यामध्ये जेवण बनवते जास्ती.
बाव जा गो तिला बाव जा.
हां चल, वियाना बाव बाव करते, मी वियानाला बाव घेऊन जातो.
बाला गेले ना.
दीदी बाव आला, बाव आला, चल ये. तेल मम्मीने तव्यान गरम केले. मम्मी हलवा, जाम गरम झाले.
तेल करून गरमच होता ना तुझे ना आपल्या नादा मी साफ केला गॅस.
मम्मी आज आमची जाम जेवण. मम्मी कवर जेवशील.
जाम जेवण.
आमच्या मम्मीला मच्छीच आवडते, तिला चिकन मटन नाही आवडत. म्हणजे खाते पण मच्छी असली तर जास्त मजा. आता बघा फ्राय होतात मोठे. क्रियान
हा खोकला येईल बाहेर जा बाबा.
खोकला येईल, चल थंडा नाही त्याच्यात.
मामा
लॉलीपॉप खायला या. मस्त झालं.
आज तर मच्छी बाबा.
आज मच्छी भाजी नाही, ती मेथीची भाजी कालची. मस्त वास येते मम्मी.
आई आमच्या शेंगा शेंगा.
हां, आमच्या शेंगटाच्या शेंगा उद्या मी घरी नेला मम्मी पाडून. म्हणजे आमच्या जुन्या घराजवळ शेंगटाच्या शेंगांचं झाड आहे, त्याच्यात ना त्याच्या शेंगा.
पण त्या
बघा. ए काय खाल्लं तुम्ही? क्रियान आली आहे का? आली आहे का? दीदी कुठे गेली? दीदी कुठे गेली? हाय गेली. आता मी परत बिर्याणी झाली का नाही बघते. ला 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 ला. मम्मी आता भांडी घासते. झाली मम्मी?
तुम्ही जेव्हा आता बाहेर बसा सगळी जण, तुले पोरेला भरवते, पोरेला भरवते.
त्यालाच भरवते.
पालाला कांदा दिसते, त्याला लागला तर सांग.
हा निवटा रेडी. मग हे सीझनला निवटा असताना
मग आता जर सीझन ती मोठ्यांची.
गाडीचे गोल गोल फिरताना दोघं. नाही हो, परत बाजा वाजू ते वलपाड्याचा.
मग चला.
आता मम्मी भांडी घासते. तू भांडी घास मम्मी, मी तोपर्यंत त्याला भरवते. हा बाबूला. बघा वाफ. आता मी बाबूला भरवते.
आणि तुमची ते ना कांदे अंडी उकरू का मग आपल्याला मग
आता मी मला जेवण घेतलेलं आहे, कांदा आणि बिर्याणी. आता मी जेवण घेते. आणि मम्मीने घेतले मम्मीला निवटे भाकरी आणि तळलेले निवटे आणि तिची मेथीची भाजी आहे थोडी. वियाना बाय कर. बाय बाय.
आता येल्या ना तो पुऱ्या नाही, आता पोळ्याच लाटू. हा
चालेल.
काय झालं रे?
घरी तर रोजचंच आहे काम, पण मम्मीकडे आल्यावर केल्यावर आनंद वेगळाच असतो. मम्मीची मदत. आता बघा मम्मीनी एक मिनिट, मम्मीनी पुरणाच्या पोळ्यांसाठी डाळ टाकले. मम्मी बोलते माझी बहीण पण येणार आहे, तर मम्मी बोलते आपण पुरणाच्या पोळ्या बनवा. आणि हा मम्मीचा किचनमधला दिवा आहे. मम्मी रोज रात्री किचनमध्ये पण दिवा लावते. मी संध्याकाळी तुम्हाला ते पण दाखवेन. असं बोलतात ना किचनमध्ये पण दिवा लावतात किंवा लावायचा असतो, सो तो माझी मम्मी रोज रात्री लावते. तर आता किचन क्लीन झालेलं आहे, भांडी घासलेली आहेत मी. आणि ही आपल्या पुरणाच्या पोळ्यांची डाळ. मग मी पोळ्या बनवून तेव्हा पण तुम्हाला दाखवेन. आता बघूया काय करतात बाहेर. हे माझ्या बाबूची गाडी. काय झाली रे सगळी. मला आता मम्मीने लस्सी दिली, मी लस्सी पिते. आमची मम्मी भाकरी बनवते. आता मी घेतले चहा पियाला, चहा सोबत टोस्ट. ठाव. <laughs> चला पुरण रेडी करतो. तर पीठ रेडी कर. होली का मम्मी?
नाही, आपल्या गाडी जाऊ नाही.
आता ही वेलची आणि जायफळ पूड केले, मग ते निघल ना त्याच्याशी.
टाक वेलची टाक टाक. हा नको रे नको, मग टाकू नाही घे.
हां, हे आता डाळ वाटून झाल्यावरती मी त्याच्यामध्ये टाकेन. आता पुरण वाटून घेते मम्मी. हे बघू खाली कसं, हे बघा असं. आता वेलची जायफळ पूड याच्यामध्ये घालते. सगळी टाकू मम्मी? बघा 8 वाजता आले ना, पहिले तिने तिला चहा ठेवले. चहा लवर होती, टी लवर. मम्मीचे झाले आमचे आता
पुरणपोळ्या.
पुरणपोळ्या. आता आम्ही लाटतो. एक जण लाटतील, एक जण पलटी करील, एक जण भरून देईल. पटापट.
हे बघू ते लागलं तिला लागलं.
निशा,
काय कर या गाई चहा प्यायला.
आता मी वाजलेत किती तुम्हाला लाईव्ह दाखवते थांबा. बघा 8:30 वाजायला आले आणि हिचा टी टाइम चालू आहे. काय झाला, काय झाला? याच्या करामती बघा. या बघा गाडी अटकवले झाडावर.
हा काठी आणते थांब. आता मी काढून देते बाबू, काढू ना. Help me please. Okay ये परत मम्मीने आता तूप घेतले. मम्मी तवा आणि याला प्लॅस्टिकची पिशवी बांधून घेतले.
खाली आहे बघ, तुमची खाली आहे बघ.
आणि आता मम्मी लाटेल. आता मी तवा काढते. येऊन येऊ ना,
आई
चालू ना करू का? आई आले. फास्ट ठेवू का कमी ठेवू सध्या?
सध्या 5 राहून दे जाऊ.
ओके भर. आता मम्मी भरते बघा. हां बघ,
एक तारीचा बनवून दे एकदम पातळ.
काही जण तेल आणि पीठ ठेवतात.
मग तेल आणि पाण्यात पण ठेव सांगा.
हां पाण्यान पाण्यान तेलान मी बघलेलं इन्स्टाला.
आपल्या अशा बऱ्या नाही की साध्या सिंपल.
आम्ही घरी आलो का आमची मम्मी नेहमीच असं काही ना काही गोड बनवत. तर पहिली पोळी रेडी आहे. ती फुटले त्यामुळे ती पोरी आता खेळायला लागल्या. वियानाची पार्टनर आली आता. तिकडे आमच्या घरी पण एक पार्टनर आली वियानाची. हां खेळा, वा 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 वा. हां आली
अशी पोळी अशी सोबली बस पोळी.
थोडी करपलेली.
मग
बघा आता पोळ्या रेडी झाल्यात. आता या थंड करायला ठेवल्यात मम्मीने. त्याच्यानंतर डब्यात. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर
बोल like
Like and share.
And subscribe.
Bye.
Bye. Bye bye कर.
Flying kiss.